जय हिंद जय भारत मी अश्विनी श्रावण बावीसकर राहणारी भुसावळ हे नकली चुकी आहे पण ते काही दिवसापासून आम्हाला खंडनी दिवस तार मारायची धमकी दिली तर मी डी एस पी नाशिक भुस जळगाव भुसावळ अजून एस पी ऑफिस चार ठिकाणी तक्रार दिलेली पोस्टाने पाच सात दिवस पूर्वी तर आतापर्यंत त्याचा तर काही न्याय लागलेला नाही मग आम्ही नाही का जामनेरला यायला लागले तर ते आम्हाला अडवलं माझे कानातले होते बारागिरामचे त्यांना ते पण मारून माझ्याकडनं हिसकून घेतले हिसकले आणि मला मारलं माझ्या गुरुला आम्हाला ते पोरं घेऊन फिरत असता तर आम्ही त्यांना पकडून डायक्ट पोलीस स्टेशनला घेऊन आलेले आणि त्यांचे आधार कार्ड सगळे ते नकलीत होती पण ते दोन लेकराचे बाप आहे हे बघा त्याचं आधार कार्ड पण आश्वास भागवान म्हणून त्याचं नाव आहे बघा हा नकली तृतीय पंथी जाबीर बागवान याचा हमी डीएसी ऑफिसला लेटर सुद्धा दिलेला होता तरी सुद्धा त्याची कारवाई झाली नाही नकली असल्याची कारवाई झालेली नाहीये आम्ही नाशिकला जळगावला भुसावळला भुसावळ बाजारपेठला डिप्युटी ऑफिसला सर्व ठिकाणी हाच लेटर दिलेला आहे तरी सुद्धा याची काहीच काही याची सुनवाई झालेली नाहीये आज नेमका काय घडलं आणि हा नकली किन्नर नेहमी आपल्या नकली किन्नरांचा टोला आशपाक जाबीर बागवान त्याच्यामध्ये राकेश कालिप मोना नावाची एक लेडीज आणि विशाल लक्ष्मीमण घुले या चार पाच लोकांना घेऊन सन नेहमी गावामध्ये आतंक मचवतो त्याच्यामुळे आम्हाला जामनेर शिवारात हा मिळाला आम्ही यांना जामनेर शिवारात त्यांना नकली असलीचा पर्दाफाश करण्याची कोशिश केली यांना भोंगळं करून त्यांना पोलीस स्टेशनला जामनेर पोलीस स्टेशनला घेऊन आलेले बस माझी नेहमी नम्र विनंती आहे की अस नकली किन्नरांवर पूर्ण कारवाई करा केली जावी आणि असली किन्नरांना मुक्त करावं ह्या गोष्टीपासून हा मॅटर खूप दिवसापासून चालत आहे